नसेल काढला त्यांनी.
हॅलो.
त्याचं असं म्हणणं आहे, एका तासात किती होईल दोसा?
हॅलो.
चालेल.
हो का?
किरण रिजिजू आलेत पण आता आता पुढे आणखी मेघच्या पाठीमागे जायचं.
चला जेवून जा. वरण भात भाजी पोळी खायची.
हो, दोन मिनिटात.
सांगाल, अ, विश्व रेकॉर्ड करत आहात, अ, कशा पद्धतीचा विश्व रेकॉर्ड आहे, काय सांगाल?
हा सव्वीसावा वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि अ, माझे रेकॉर्ड जे आत्तापर्यंत आहेत ते सगळे खाण्याशी रिलेटेड आहे. आणि या रेकॉर्डचं वैशिष्ट्य असं आहे की एका रेकॉर्डमध्ये दोन रेकॉर्ड होत आहेत की कॉन्स्टंट लगातार चोवीस तास नॉनस्टॉप दोसा बनवणं हा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि चोवीस तासात जास्तीत जास्त संख्येने दोसा बनवणं हा दुसरा रेकॉर्ड आहे. अ, याच्यामध्ये जवळपास साडेचार ते पाच हजार डोसे तयार होणार आहेत आणि या डोस्याचं अ, वितरण जे आहे ते कम्प्लिटली फ्री आहे. लोक येऊन डोसे खाऊ शकतात. पण याच्यामध्ये एक गंमत अशी आहे की प्रत्येक तास आम्ही एका गरजू संस्थेला देतो आहे, सामाजिक संस्थेला देतो आहे. जसं अंधविद्यालय आहे, त्याच्यानंतर अनाथाश्रम आहे, त्याच्यानंतर तृतीय पंथा लोकांची एक संस्था आहे. अशा सगळ्या लोकांना की जे इथे एक तास येतील आणि एन्जॉय करतील त्यांच्या सगळ्या सदस्यांसोबत. आणि उरलेला वेळ पूर्ण नागपूरकरांसाठी आहे की त्यांनी यावं आणि इथे एन्जॉय करावं. फक्त ते रजिस्ट्रेशन एक करावं लागेल जे फ्री असेल. एक क्यू आर कोड जनरेट तयार करून तुमचं इथे रजिस्ट्रेशन करा, तुमच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन करा आणि डोस्याचा आनंद घ्या. डोस्याचा आनंद घेता घेता इथे बरेच सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्याच्याबद्दल विजयजी बोलतील. आणि पहाट जी आहे ती दिवाळी पहाटेने होईल.
आपण किती किलोचे डोसे बनवणार आहात, काय सामग्री असणार आहे, काय?
आ, याची सामग्री जी आहे ती जवळपास अ, यामध्ये शंभर किलो जी आहे ती अ, खास कर्नाटकातली अ, दोन दोन घोडा उडद डाळ याच्यामध्ये वापरणार आहे. त्यानंतर शंभर किलो तांदूळ, तीस किलो मेथीदाणे, त्याच्यानंतर पन्नास किलो पोहे, दोनशे किलो शेंगदाणा तेल, दोनशे किलो चटणीचं खोबरं, दही, डाळवं, हिर हिरवी मिरची, कोथिंबीर, हिंग, हळद असे सगळे याच्यामध्ये वापरण्यात येते. आणि अ, हा सव्वीसावा वर्ल्ड रेकॉर्ड सर्व नागपूरकरांनी येऊन एकत्रपणे मनवावा आणि नुसतं मनवता नुसतं मनवणं नको, नुसती नाचगाणी नको, तर खाता खाता मनवावा म्हणून इंडिव्हिज्युअली मी असे वेगवेगळे डोसे तयार करतोय. आणि हे डोसे खात खात तुम्ही दिवाळी साजरी करा, नवीन वर्ष साजरं करा आणि अ, या सगळे मिळून आपण आनंद साजरा करू.